नमस्कार, माझं नाव हेमलता, मी कल्याणहून आले. उन्नती हॉलमध्ये आपलं लागलेलं आहे प्रदर्शन आणि माझ्याकडे सिल्वर कोटिंगचे पूजेची भांडी आहेत, निरंजन आहे, पूजेचं ताट आहे, पाट आहेत, समया आहेत आणि तांब्या आहेत सिल्वर कोटिंग केलेले, समया आहेत मोठ्या छोट्या, प्लेन ताट आहेत, छोट्या निरंजन आहेत आणि या सगळ्याची गॅरंटी आहे की काळे पडत नाही आहे, त्याची गॅरंटी मी देऊ शकते तुम्हाला. माझा नंबर आहे nine six one nine three zero seven six five nine. Okay, धन्यवाद.
नमस्कार, मी ललित दळे. मी आपल्यासाठी घेऊन आलो आहे मातीची भांडी. ज्याच्यामध्ये आपल्याकडे आहे हा तवा, हा साधा तवा आहे. याच्यामध्ये आपण चपाती आणि भाकरी बनवू शकतो. आणि हा आहे नॉनस्टिक तवा, ह्याच्यामध्ये चपाती भाकरी त्याच्यासोबतच आपण घावना, डोसा किंवा मच्छी फ्राय वगैरे या सगळ्या गोष्टी देखील याच्यात करू शकतो. त्याच्यानंतर ह्या हंडी वगैरे आहेत, त्या गॅसवरती ठेवायचा पण बनवण्यासाठी. आणि कढई वगैरे आहे याच्यामध्ये मोठ्या साईजमध्ये. तुमची फॅमिली काय कित किती मेंबर्स आहेत त्याप्रमाणे याच्यामध्ये तुम्हाला हे घ्यावे लागतात. त्याच्यानंतर आहे पाण्याची बॉटल. याच्यामध्ये पूर्ण जसं माठामध्ये पाणी थंड असतं तसं थंड पाणी याच्यामध्ये राहतं. त्यानंतर आहे दही आहे, हा दहीचा पॉट आहे, याच्यामध्ये तुम्ही दही ठेवू शकता. दही बनवण्यासाठी, दही दहीला विरजण ठेवण्यासाठी चांगलं कामाचं आहे. त्याच्यानंतर आहे हे कप, चहाचे कप, ह्याचा पूर्ण सेट येतो चांगला. हां, हे नॉर्मल साईज आहे मस्तपैकी, लहान मुलांसाठी आणि मोठ्या माणसांना पण चांगली आहे. म्हणजे.
माझ्या ब्रँडचं नाव आहे अस्मी क्रिएशन. आमचं प्रोडक्ट आहे अँटी टॅनिश कडी. माझ्याकडे कोरियन ज्वेलरी आहे, ट्रेडिशनल ठुशी, इयरिंग आहेत, वेगवेगळ्या रेंज आहेत, काही तीनशे, काही चारशे. हा ट्रेडिशनल हार आहे, हा अँटी टॅनिश कडी आहे.
इयरिंग्स आहेत. हे ऑक्सिडाईज आहे, ऑक्सिडाईज ज्वेलरी आहे. ह्या कॉलेजवाल्या मुलींसाठी चेन आहे. आणि हे लिटिल चार्म आहे लहान मुलींसाठी. खूप काही व्हरायटी आहेत आमच्याकडे. हे आमचं प्रोडक्ट आहे वेस्टर्न ज्वेलरीवर आमचं. त्याच्याचबरोबर हे कड आहे. Thank you. Akshara Tilve, nine eight one nine six eight nine six nine nine. Thank you.
Sai Ganesh आमच्या प्रोडक्टचं नाव आहे आणि आमच्याकडे आहे ना जांभळाचा ज्यूस आहे डायबिटीससाठी, कोकम सरबत आहे, आगळ आहे, हार्बर डिलाईट आहे, जिरा सरबत आहे. अ, सगळे प्रोडक्टमध्ये ज्यूसमध्ये आमच्याकडे ना मिल्कशेकमध्ये अ, बदाम मिल्कशेक आहे, आवळा आहे, आमरस आहे आणि काजू फ्लेवरवाले पंचवीस फ्लेवरवाले काजू आहेत. असे आमच्याकडे कोकण प्रोडक्ट आहेत आणि माझा नंबर आहे eight eight five zero four eight double one eight five. धन्यवाद.
मैं नमिता वर्मा, मेरा कनक कलेक्शन है और इस कलेक्शन में आपको कई सारी वैरायटीज़ देखने को मिल जाती है. इंडियन, वेस्टर्न, इंडो वेस्टर्न सभी तरीके के डिज़ाइन हम रखते हैं. ज्वेलरी का कलेक्शन है, आप क्लोज आएंगे तो देखेंगे. यहाँ मेरे पास झुमकियाँ हैं, ये डिज़ाइनर पीसेस हैं. इसमें ये सिंगल पीस ही आपको दिखेगा, कहीं पे भी मार्केट में आप जाएंगे तो इसमें का दूसरा पीस आपको नहीं मिलेगा, क्योंकि ये डिज़ाइन हम लोग ने खुद किए हुए हैं. सो इसके डिज़ाइंस आपको मिल जाते हैं. झुमकियों का यहाँ पे बहुत बड़ा अच्छा स्टॉक है. कुंदन में भी हमारे पास है, इनका आप ऑर्डर भी कर सकते हैं. मेरा फ़ोन नंबर है nine three two double four eight zero nine three five, उसमें कर सकते हैं. एडी के भी सेट्स हमारे पास होते हैं, इवन बैंगल्स भी हम रखते हैं. तो ईच एंड एवरी डिमांड, आपको कुछ भी चीज़ की ज़रूरत है, आपकी शादी है, पार्टी है, कुछ भी है, किटी पार्टी भी है, तो हमारे पास आपके लिए पूरा आइटम है, सब सामान है. सो कम टू मी. यहाँ पे देखेंगे तो यहाँ पे आपको वेस्टर्न दिखाई देंगे. ये जो वेस्टर्न इयरिंग्स है थ्री फिफ्टी ओनली, ये बहुत कम प्राइजेस में आपको इस समय अवेलेबल है. ये आप लॉन्ग देख रहे हैं, शोल्डर लेंथ इयरिंग्स हैं, इनका क्वालिटी देखिए, बहुत बहुत डिसेंट पीसेस हैं. इवनिंग गाउन्स पे इसमें सब में चल सकते हैं. ये वेस्टर्न में हमारे पास बहुत सारी वैरायटी है. लॉन्ग चेन रहती है हमारे पास, इस तरीके की लॉन्ग चेन्स हैं जिसको आप ट्विस्ट करके डबल करके भी पहन सकते हैं. इस तरीके की लॉन्ग चेन्स भी हैं जो सिंगल में इस कदर लंबी होती है, इसको आप ट्रिपल, डबल, तीन फोल्ड कर सकते हैं और पहन सकते हैं.
ये इयरिंग देखिए, मल्टीपर्पज़ इयरिंग है, कहीं पे भी इंडो वेस्टर्न किसी भी चीज़ पे आपके ये इजीली आ जाएगी कवर अप। इस तरीके के मल्टीपर्पज़ बैंड है, इनको आप गले में भी पहन सकते हैं और ट्विस्ट करके आप हाथ में भी पहन सकते हैं। टू इन वन प्रोसेस से काम करता है। ये चोकर है, ये आपकी शादी पार्टी को और भी रंगीन और भी खूबसूरत आपको बना देता है। एंड ये आप देखेंगे सिल्वर में भी सेम हमारे पास चोकर्स अवेलेबल है। ये भी चोकर सेट ही है, ये सिंपल्स में आ जाते हैं। ये थोड़ा सा लाइट वेटेड है, आपको इजी रहेगा कैरी करने में। इस तरीके के बैंगल्स हमको फोर फोर हंड्रेड में मिल जाते हैं आपको। ये थ्री फिफ्टी में मिल जाते हैं bangles of set of two.
नमस्कार, Savita Valve from Mulund East. Ankita designer यांनी ऑर्गनाईज केलेलं हे एक्झिबिशन आहे सतरा, अठरा आणि एकोणीस, उद्या पण आहे आम्ही. आणि अ, मकर संक्रांती स्पेशल इथे बरंच काही तुम्हाला बघायला मिळणार आहे. आणि टपावेअरने स्पेशल लॉन्च केलेलं आहे. अ, हे आहे बाउलर, हे तुम्हाला फिफ्टी पर्सेंट ऑफरमध्ये अवेलेबल आहे आणि अ, हळदी कुंकू म्हणून तुम्ही हा एक छान वाण देऊ शकतात. त्यानंतर हेही तुम्हाला हळदी कुंकूसाठी आहे. जे ऑप्शन आहे ते दाखवते. हे एक हळदी कुंकू स्पेशल वाण तुम्ही देऊ शकता. आणि टपावेअर कुकिंग वेअरमध्ये सुद्धा आलेलं आहे. तर हे आमच्याकडे टपावेअर ब्रँड सर्जिकल स्टील घेऊन आलेलं आहे आणि याचं तुम्ही फिनिशिंग बघू शकतात, अगदी क्वालिटी ब्रँडेड मेंटेन केलेलं आहे. सॉसपॅन आहे, तसंच आमच्याकडे कॅसरोल आहे आणि हे तुम्ही गॅसवर किंवा इंडक्शन, सेरॅमिक सगळ्या ह्याच्यावर वापरू शकतात. अं, दोन्ही बाजूला जे हँडल आहे हे गरम होत नाही, व्यवस्थित कुकिंग तुम्ही करू शकतात. आणि हे ट्राय प्लायमध्ये आहे, सर्जिकल स्टीलमध्ये आहे. याच्यामध्ये कढाई आणि फ्रायपॅन सुद्धा येतं आणि यातही तुम्हाला ट्वेंटी फाईव्ह पर्सेंट ऑफर मिळणार आहे. तर तुम्ही जरूर ह्या स्टॉलला भेट द्या. अं, अंकिता डिझाईन स्पेशली ऑर्गनाईज त्यांनी केलं आहे मकर संक्रांती स्पेशल. तुम्ही बघू शकता तिथे नवीन प्रॉडक्टसुद्धा लॉन्च झालेले आहे. हे अनब्रेकेबल आहे, अल्ट्रा क्लिअरमध्ये हे सायझेस अवेलेबल आहे. डीप फ्रीजसाठी सुद्धा प्रोडक्ट्स अवेलेबल आहे, हेही तुम्हाला अगदी छान रेटमध्ये मिळणार आहेत. हे एक सुंदर डिझाईन आणि कलर्समध्ये अवेलेबल आहेत, ट्वेंटी फाईव्ह पर्सेंट ऑफरमध्ये आहे. बरेच रेंज आमच्याकडे आहे. हा एक स्पेशली फिफ्टी पर्सेंट ऑफरमध्ये हा सेट पूर्ण बघायला मिळेल तुम्हाला. Thank you so much.
माझ्याकडे प्युअर कॉटनची नाईटी आहे, गाऊन आहे, छान छान कलर आहे, पर्स आहे, छोटी पर्स आहे, मोठी पर्स आहे, टिफिन बॅग आहे, ही बीजी पर्स आहे दुसरी.
आम्ही अ, अभिश्री परफ्युम्स आहोत. We are seven seven five zero seven zero five six five six zero. International ब्रँड्सचे सगळे व्हर्जन्स आम्ही बनवतो इथे. We also have attars, we have car perfumes which can be used for wardrobe as well. We customize, आम्ही कस्टमाइज करतो परफ्यूम. तुम्हाला कोणालाही कुठले पण परफ्यूम्स हवे ते आम्ही इथे बनवून देतो प्रत्यक्षात. तर इथे अ, मुलुंडला आहोत आम्ही, उन्नती ग्राउंडवर, तर तिथे तुम्ही नक्की या. आमचा स्टॉल नंबर आहे पंधरा.
नमस्कार, पुन्हा एकदा आम्ही मुलुंडमध्ये आलेलो आहे तुमच्या स्वागतासाठी. आमचं जे नवीन फार्म आहे, आमचं स्वतःचं मेन प्रोडक्शन जे आउटलेट आहे आमचं इलॅस्टिक बेडशीट, तर त्याची खासियत आहे, जे आपण बेडशीट असते त्याला ऑल ओव्हर हे त्याला इलॅस्टिक लागलेलं आहे, ते बेडला आपण असं कवर करू शकतो. हां, हे बघा, हे इलॅस्टिक पूर्ण बेडला असं लावलं जातं, म्हणजे आपल्याला घालण्यात सोपं होतं आणि बेडला कुणाला त्रास, वॉशिंग मशीनला इझिली धुवू शकता. वॉशिंग मशीनला धुताना फक्त याला एक रबर लावायचं आणि मशीनला टाकायची. ही आमची खासियत आहे. आणि आमचं एक कम्फर्ट जे आपलं गोधडीसारखं असतं, दोन्ही बाजूने शिलाई केलेलं आमचं स्वतःचं मॅन्युफॅक्चर आहे. Thank you. फटाफट आटपलं. घे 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 घे. नाही, एवढंच एवढंच आपलं. हां, दाखव दाखवू ताई.
आमच्याकडे कॉर्सेट आहे. नमस्ते, आमच्याकडे कॉर्सेट आहे आणि डिफरंट डिफरंट टाईपचं kurtis, short kurtis, long kurtis आणि अ, पूर्ण सेट आहे कुर्तीज आणि ह्याचा पलाझोचा खाली. आणि ह्याच्यामध्ये अ, सगळं म्हणजे सगळ्या ज्या कॉर्पोरेट लेवलच्या विमेन्स आहेत त्यांना ओरिएंटेड आहे. तर जेवढे पण प्रोडक्ट्स आहेत ते त्यांच्या कामाचे आहेत आणि ह्याच्यामध्ये अ, बऱ्यापैकी खूप रिझनेबल प्राइसेसमध्ये आहेत. सो हे रसिकास कलेक्शन म्हणून आहे, ज्याच्यामध्ये कॉर्सेट, लॉंग कुर्तीज, इवन आम्ही कॉर्पोरेट ह्याचे ब्लेझर्स पण हे करतो, डिझाईन हे करून देतो, इवन डिझाईन करून देतो.
नमस्कार, मी राज आगरे. अं, माझं प्रोडक्टचं नाव आहे ॲग्रीबी ऑइल्स अँड फूड. त्यानंतर आपल्याकडे शेंगदाण्याचं पाच लिटरचं आहे, सनफ्लॉवर आहे, सॅफफ्लॉवर आहे, त्याचप्रमाणे आटा वगैरे पण आहे, ज्वारी, बाजरी, नाचणी, देसी मूग आहे, मटकी आहे. त्याच्यानंतर हे अं, बदाम आहे, पिस्ता आहे, खजूर आहे. त्याच्यानंतर हे जॅगरी पावडर, कणसारी शुगर, रॉक सॉल्ट, हे आपलं रॉ मटेरियल आहे. याच्यापासून आपण ऑइल काढतो, शेंगदाणा, सूर्यफूल, करडई. त्यानंतर गिरगाईचं तूप आहे, पण चांगलं आहे तूप. नंतर कॅस्ट्रॉल ऑइल आहे, अल्मंड आहे, हे ब्लॅक सेसम आहे, व्हाईट सेसम आहे, मस्टर्ड ऑइल आहे, कोकोनट्स आहे. त्यानंतर सॅफफ्लॉवर आहे, सनफ्लॉवर आहे, ग्राउंडनट्स आहे, जॅगरी ब्लॉक्स आहे, जॅगरी ट्यूब्स आहे. आमचा नंबर आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, याच्यावर तुम्ही कॉल करू शकता. आमची फ्री होम डिलिव्हरी पण होते.
हॅलो, माझं नाव प्राजक्ता आंबेकर. मी कला सारीजला रिप्रेझेंट करत आहे. आमच्याकडे वेगवेगळे ब्लाउजेस आहेत, जसं की हे पॅडेड ब्लाऊज आहे, हे नॉन पॅडेड ब्लाऊज आहेत, प्लस साडीज आहेत, हँडलूमच्या साडीज आणि हे कॉम्बोज आहेत साडीजचे, साडी प्लस ब्लाउजेस. आमचं आउटलेटसुद्धा आहे कांदिवलीमध्ये, तिथे कस्टमाइज पण करून मिळतात ड्रेसेस वगैरे सर्व काही.
नमस्ते, माझं नाव कार्तिकी म्हात्रे. आपण कोकण फूड आणि स्नॅक्स आपण हे करतो. आज आपल्याकडे ही व्हरायटी आहे सगळी. बटाटा पापड आहे, पोहा पापड आहे, मेथी पापड आहे, पालक पापड आहे, पाप- पापडाचे सगळे व्हरायटी आहेत. सिरप्स आहेत, कोकम आगळ, कोकम सरबत, पायनॅपल, लेमन जिंजर, चिंच आहे, लोणचं आहे, कोकम गोड कोकम आहे, हे कोकम आहेत, आंबावडी आहे, पेरूवडी आहे आणि स्पेशल कॅटेगरी ही फिश पापड आहेत आपल्याकडे. त्याच्यामध्ये सुरमई पाप पापड आहे, पापलेट पापड आहे, कोळंबी पापड आहे, अ, सुकट पापड आहे, हे बटाटा तिखट पापड आहे. उद्या स्पेशल जर तुम्ही व्हिजिट करताय तर त्याच्यामध्ये आपल्याला पापड चाट मिळणार आहे. थर्टी रुपीज पॅकेट आहे. उद्या येऊ शकता, व्हिजिट करा स्टॉलला अवश्य.
आणि आमच्या ह्याला स्टॉलला व्हिजिट करा. ओके.
नमस्कार, माझं नाव मृणाल गुरुप्रसाद स्वार. मी स्वामिनी नावाचा हा ब्रँड चालू केलेला आहे. माझं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे. त्या मॅन्युफॅक्चरिंगमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे हे शर्ट्स कव्हर स्पेशली जेंट्ससाठी बनवले जातात. ह्याच्यामध्ये साधारण बारा शर्ट्स राहतात. हे जेंट्सना गिफ्ट देण्यासाठी अतिशय उत्तम पर्याय आहे. तसेच हे माझ्याकडे साडी कव्हर्स आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. ह्याच्यामध्ये तुम्हाला हे बॉर्डर पॅटर्न, त्याच्यामध्ये सिल्क मिळतं, खणाचा मिळतो, अशा वेगवेगळ्या प्रकारचे साडी कव्हर्स मिळतात जे साडीला उत्तम पर्याय म्हणून तुम्हाला गिफ्टिंगसाठी दिले जातात. हे ब्लाऊज कव्हर आहे. हे सुद्धा ह्याच्यामध्ये साधारण एक अठरा ते वीस ब्लाऊज बसतात. त्यामुळे ब्लाऊज कव्हर वेगळे व्यवस्थित शेपमध्ये ठेवता येतात. हे तुम्हाला गिफ्टिंगसाठी उत्तम आहे. हे छोट्या प्रकारच्या या पर्सेस आहे ऐंशी शंभर रुपयाच्या. ही ड्युएलमध्ये नथा नथची पर्स मी केलेली आहे. ही पॅचवर्कची पर्स आहे. ह्याला हा जरदोसीचा पॅच पूर्ण केलेला आहे आणि ही खणामध्ये स्पेशली केलेली आहे. त्यामुळे ह्याला तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे कलर्स पण मिळून अवेलेबल आहेत माझ्याकडे. ही एक गोल्डन पार्टीवेअर स्लिंग आहे, तुम्हाला कुठे पार्टीसाठी वापरण्यासाठी. आता स्पेशली हा जो संक्रांतीचा सीझन चालू आहे त्याच्यासाठी हे ट्रायंगल पाऊच, ज्याला समोसा पाऊच म्हणतात, हे गिफ्टिंगसाठी वाटण्यासाठी वाण म्हणून देण्यात येतात. हे फक्त पन्नास रुपयाचे आहेत. तसेच ह्या ओटीसाठी पोटली केलेल्या आहेत. आपल्याला कोणी सवाष्ण घरात आले तर ओटी भरण्यासाठी हे पोटली दिल्या जातात. आणि माझं एक हे स्पेशली स्लिंग्स पर्स आहेत, ह्या फक्त थ्री हंड्रेडच्या आहेत. ह्या तुम्हाला वेगवेगळ्या डिजिटल प्रिंट्समध्ये किंवा सिल्कमध्ये बघायला मिळतील. आणि हा एक मेन सेट आहे जो साडी कव्हर आणि ब्लाऊज कव्हरचा सेट आहे. हा तुम्हाला आपलं लग्न लग्न कार्य असेल किंवा कुठचं फंक्शन घरात असेल त्यासाठी केळवणासाठी देण्यासाठी अतिशय उत्तम पर्याय आहे. दिलेल्या लोकांना अतिशय आवडतो. तर माझ्या स्टॉलला नक्की व्हिजिट द्या. आज आज अठरा आणि उद्या एकोणीस, दोन दिवसांचं माझं एक्झिबिशन आहे मुलुंडला उन्नती हॉलमध्ये. तर अवश्य भेट द्यावी आणि हे प्रोडक्ट माझे तुम्ही एकदा बघून घेऊ शकता कसे आहेत ते गिफ्टिंग पर्पजसाठी. Thank you so much.
नमस्ते, मैं आरती हूँ. मेरा इंस्टाग्राम हैंडल है R E by Aarti and my number is eight eight five zero four two three zero six nine. So मेरा मेन फोर्ट है साड़ीज है, बट आज मैंने यहाँ पर चिकनकारी कुर्ती और ब्लाउजेज लगाए हैं. So you can have a look, there are lots and lots of choices.
ठीक आहे. हाय, मी स्नेहा, हे आपुलकी. आणि आपल्याकडे तुम्हाला थोडं नॅचरल, ट्रॅडिशनल आणि कल्चरल असे प्रोडक्ट्स मिळतील. जसं की आपला पारंपरिक वाडा संस्कृती, त्याप्रमाणे आपल्याकडे दगडांचे दिवे, दगडांचा मिनिएचर सेट आहे.
कंप्लीट मिनिएचर सेट मिळेल. खलबत्ते, पाटे वरवंटे कस्टमाइज करून पण तुम्हाला मिळतील. त्याच्यानंतर आपल्याकडे आहेत वेगवेगळ्या तऱ्हेचे मॅग्नेट्स. खास करून हे आता नवीन लॉन्च केले आपण. हे आपली सगळी शुभचिन्ह आहेत. कार हँगिंग आहेत, खास हळदी कुंकूसाठी वगैरे. घुंगरू कड्या आहेत, बरंच काही की म्हणजे अगदी चष्मा कॉर्ड पासून, हे तुम्हाला दिसतं मी चष्मा वगैरे घातला त्याच्यावर हे चष्मा कॉर्ड आहे, त्या तुम्हाला चष्मा कॉर्ड रेडीमेड मिळतील. आणि थोडं पूजेचं साहित्य वगैरे आहे आपल्याकडे, जसं की आपल्याकडे हे आहेत म्हणजे समई कड्या, फुलवात कड्या वगैरे, असं फुलवात कडी, समईच्या कड्या आहेत. त्याच्यानंतर हळदी कुंकूसाठी लागणारे जे शुभचिन्ह आहेत, शुभ लाभ, स्वस्तिक, लक्ष्मीची पावलं, बरंच काही. हे नवीन नवीन रांगोळीचे स्टेन्सिल्स वगैरे आहेत. खास करून मी सांगेन की हनुमान चालीसा ही तुम्ही एक सुरक्षा कवच म्हणून बरोबर बाळगू शकता. रोज वाचलात तर फारच उत्तम. गिफ्टिंगसाठी खूप छान आहे. आणि आपल्याकडे पंढरपूरवरून खास विठू माऊलींच्या मूर्त्या येतात. ह्या मार्बल पावडरमध्ये आहेत, मार मार्बल पावडर आणि रेझिन ह्या वेगवेगळ्या साईजमध्ये आपल्याला मिळतील. तसंच रांगोळीचं आपल्या रेडीमेड रांगोळ्या आहेत ना, त्यांचे आपल्याकडे तुम्हाला हे वेगवेगळे जसं कुलस्वामिनी आहे, महालक्ष्मी आहे, असे वेगवेगळ्या प्रकारमध्ये मिळतील.
नमस्कार, मी मानसी सहस्त्रबुद्धे. अ, माझी प्रॉडक्ट्स आहेत, अ, ही सगळी आपली पौष्टिक प्रॉडक्ट आहे. आमचं बेस हा गव्हाचा आहे सगळा. गव्हाची बिस्किट आहेत, गव्हाची नानकटाई आहे, त्यानंतर नाचणी बिस्किटं आहेत आणि गव्हाचे साजूक तुपातलंही बिस्किटं आम्ही ठेवतो ऑर्डरप्रमाणे. तसेच टोस्ट आहेत गव्हाचे. त्यानंतर ऑर्डरप्रमाणे आप्पे पण बनवून दिले जातात माझ्याकडून. तसेच हे ॲटॉमी कंपनीचे ब्रश आहेत, गोल्डन पावडर कोटिंग केलेले असल्यामुळे हे दोन वर्ष तरी कमीत कमी असेच राहतात, टिकाऊ आहेत. त्याबरोबर ती ते त्यांची टूथपेस्ट पण आहे, ज्याच्यामध्ये प्रोपोलिस आहे स्पेशली, ज्यामुळे आपल्या हिरड्यांना आणि दातांना खूप मजबूती मिळते. हां, प्रोपोलिस आहे त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे हिरड्यांना आणि दातांना आपल्या संरक्षण मिळते आणि त्या- त्याचे जे काही प्रॉब्लेम्स आहेत हिरड्यांचे किंवा दातांचे ते पूर्णपणे कमी कमी होऊन बंद होतात.
तसंच ह्यांचं हे एक ओरल किट आहे. या ओरल किटमध्ये त्यांनी आपल्याला टूथपेस्ट दिलेली आहे, पेस्ट आहे, ब्रश आहे, त्यानंतर एक छोटं टूथपिक आहे. हे टूथपिक असं आहे की जे दाताच्या अगदी बारीक भेगेतून सुद्धा काही अडकलं असेल तरी त्यातून ते पूर्णपणे बाहेर येतं. असं हे पूर्ण छोटंसं एक ओरल किट आहे. आज ॲज अ ट्रॅव्हलिंग किट म्हणून पण तुम्ही वापरू शकता किंवा तुम्हाला जर का कोणाला गिफ्ट द्यायचं असेल तर हायजीनसाठी पण असं एक छान प्रॉडक्ट तुम्ही देऊ शकता. आपल्याकडे हे प्रोविंग्सचे सॅनिटरी पॅड्स आहेत जे स्पेशली पेनलेस पिरियड करण्यासाठी प्रसिद्ध आहेत. त्याच्यामुळे पेन पेन होत नाही आणि अँटी कॅन्सरसाठी सुद्धा आहे. कॅन्सरपासून स्त्रियांना दूर ठेवतो असं हे प्रॉडक्ट आहे. त्यांचेच ॲलोवेरा जेल आहे. सहसा मार्केटमध्ये तुम्हाला ही ॲलोवेरा जेल पांढरी मिळत नाही, कारण ह्याच्यामध्ये नॉर्मली कसं आहे की ॲलोवेराचं कोरफड कशी आहे तर ग्रीन कलरची, सो त्याच्यामध्ये तो कोरफडीमध्ये तो तो कलर मुद्दाम ते घालतात. तो आमच्याकडे केमिकल फ्री अशी छान ॲलोवेरा जेल मिळते. सो अशी ही सगळी प्रॉडक्ट आहेत. आणि ॲटॉमिकचे स्क्रबर्स आहेत, त्याच्यानंतर झा घासण्या आहेत की ज्या आठ आठ नऊ दहा दहा महिने अशाच राहतात. आपण जर का बाहेरून जे स्क्रबर आणतो ते कमीत कमी महिन्यातून किती वेळा आणतो आपल्याकडे अंदाज नसतो, पण हे तुम्हाला आठ ते दहा महिने आरामात पुरतं, टोचत नाही हाताला, सॉफ्ट आहे. अशी ही सगळी प्रॉडक्ट्स आहेत आमची. सो धन्यवाद.
नमस्कार, मी साक्षी राणे, सध्या मुं मुंबई मुलुंडमध्ये आहे. उन्नती हॉलमध्ये एक्झिबिशन चालू आहे. माझा स्टॉल नंबर आहे एकोणीस. माझ्याकडे जे प्रोडक्ट आहे ते हर्बल प्रोडक्ट्स आहेत. सोप, क्रीम, स्क्रब वगैरे जे काय आहे ते होममेड आहे. बाथ सॉल्ट आहे दोन फ्लेवरमध्ये, लेमन आणि रोजमध्ये. डिटॅन पॅक आहे, टॅन रिमूव्हलचा फेसवॉश आहे, आयलायनर आहे. हे होममेड सोप आहे. ह्याच्यामध्ये बरेच व्हरायटी आहे. नीम आहे, पपया आहे, कॉफी आहे, भीमसेनी कापूर आहे, रोज आहे, असे वेगवेगळे प्रकारचे सोप आहेत. होममेडमध्ये माझ्याकडे परफ्युम्स पण आहेत. आणि हे हेअरफॉल आणि डॅन्ड्रफ कंट्रोलसाठी निमूड कोंब आहे. हे परफ्यूमच्या व्हरायटीज आहेत. हे लहान मुलांसाठी इरेझर आहे. हे टू इन वन आहे. माझ्याकडे क्रीम्समध्ये बीबी क्रीम आहे, फूट क्रीम आहे, नाईट क्रीम आहे आणि हे पेपर सोप आहेत. तर तुम्ही या आणि माझ्या स्टॉलला भेट द्या. Thank you.
बॅनरचं नाव आलं तर लई झालं बस. हे आपला आयुर्वेदिक प्रोडक्ट आहे आमचा, हे जंगलचा प्रोडक्ट आहे. याच्यामध्ये आम्ही काय सर्व प्रकारसाठी औषध विकतात. काही गॅससाठी, शुगरसाठी, दरदसाठी, काही वातसाठी, काही वजन कमी करायचं, आमच्याकडे हर एक प्रकारसाठी औषध भेटते. हे आमच्या जंगलच्या वस्तू आहे. हे कोणी पण याला खाऊ शकतं. याच्यामध्ये काय साईड इफेक्ट नाही आणि याच्यात काय तुम्हाला काय वाटणार नाही. हे आपला गु याला गुडवेल म्हणतात. हे आपला हरडा, हे आपला रिठा, शिकाकाय, हे वेक्कण, हे आपला अर्जुन छाल असते, हे अश्वगंधा, हा सतावरी. ह्याच्या आम्ही फॉर्म्युला बनवून आम्ही औषध बनवतात. कोर्सप्रमाणे आम्ही औषध देतात. आमच्याकडून काय फक्त कोर्स करा, गॅरंटीड औषध भेटणार. आणि तुम्हाला काय ऑनलाईन पाहिजे तर ऑनलाईन पण होऊ शकतो. आमचा नंबर इकडे लिहिलेला आहे nine three seven two triple one nine five zero. काय वस्तू लागणार आम्ही कुरिअर पण करतात. ओके, धन्यवाद.